या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
पुष्पा टू द रूलने पुन्हा इतिहास रचला. आता जगभरात हा मोठा पराक्रम केला आहे. पुष्पा टू रिलीज झाल्यापासून खूप चांगली कामगिरी करत आहे. आता या चित्रपटाने जगभरात सर्वात जलद सतराशे कोटींची कमाई करण्याचा विक्रम केला आहे. बॉक्स ऑफिसवर प्रचंड यश मिळाल्याने पुष्पा टूचा ज्वर सतत वाढत आहे. अल्लू अर्जुनचा हा चित्रपट देशातच नाही तर संपूर्ण जगात धुमाकूळ घालत आहे. यासोबतच या चित्रपटाने अनेक विक्रम आपल्या नावावर केले. रिलीजच्या अवघ्या सात दिवसात एक हजार कोटींचा टप्पा पार करून या चित्रपटाने इतिहास रचला. तेव्हापासून ते आजतागायत नवीन नवीन बेंचमार्क सेट करत आहे. निर्मात्यांनी दिलेल्या माहितीनुसार जर पुष्पा the two रूलने जगभरात जण आणखी एक विक्रम आपल्या नावावर केला आहे. पुष्पा टू द रूलने जगभरात हा मोठा पराक्रम केला. पुष्पा टू the rule हा दोन हजार चोवीसमधील सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट ठरला आहे. या चित्रपटाने आणखी एक विक्रम केला आहे. वास्तविक या चित्रपटाने अवघ्या एकवीस दिवसात जगभरात सतराशे पाच कोटी रुपयांची कमाई केली आहे. यासह एवढा मोठा कलेक्शन मिळवणारा हा सर्वात जलद भारतीय चित्रपट ठरला आहे. इंस्टाग्रामवर पुष्पा टू the रूलची ही कामगिरी शेअर करताना निर्मात्यांनी पोस्टमध्ये लिहिले आहे की दोन हजार चोवीसमध्ये भारतीय चित्रपटसृष्टीत सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट सातत्याने विक्रम मोडत आहे. पुष्पा टू the rule हा एकवीस दिवसात सतराशे पाच कोटी रुपयांची कमाई जगभरात कमाई करून देणारा, सतराशे कोटी रुपये कमवणारा आतापर्यंतचा सर्वात जलद भारतीय चित्रपट ठरला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.